श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. Janu's Mamma Marathi Vlogs या चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा खूप खूप हार्दिक स्वागत करते. तर स्वामींची प्रचिती हा भाग तुम्ही पहिला पाहिलाच, तर हा भाग दुसरा आहे किंवा प्रचिती मला दुसऱ्यांदा कशी आली त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओबद्दल तुम्ही प्रेम दाखवलं, जे काही थोडेफार व्ह्यूज मिळालेत, जे काही लोकांनी पाहिलं आहे त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. फक्त एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की जे कोणी माझे व्हिडिओ पाहाल त्यांनी प्लीज एक लाईक करा. कमेंट करायला नाही वेळ मिळाला तरी चालेल, पण ॲटलिस्ट एखादा लाईक द्या. माझ्या मुलीव्यतिरिक्त अजून कोणीही माझ्या व्हिडिओजला लाईक करत नाही आहे, तर तसं प्लीज करू नका. जो कोणी 4-5 काय व्ह्यूज येत असतील, 10 व्ह्यूज येत असतील, तर प्लीज त्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला पण मोटिवेट होईल परत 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 व्हिडिओ करण्याची. काय माझं चुकत असेल तर मला त्याच्यातून कळेल. तर हा मला प्रचिती येण्याचा दुसरा भाग आहे. तर स्वामी समर्थांची प्रचिती मला कशी आली, तर पहिला पार्ट तुम्ही पाहिलाच. त्यावेळेस पण सुभाषमुळेच, म्हणजे सुभाषचंच रिझन होतं की ज्याच्यामुळे मला प्रचिती आली होती स्वामींची. आणि हा दुसऱ्यांदा जी प्रचिती आली त्यालाही सुभाषच रिझन आहे. अर्थातच ह्या 3 वर्षांमध्ये जेव्हा जेव्हा मी कठीण प्रसंगांमधून गेली आहे त्या त्यावेळेस मला स्वामींनी मदत केलेलीच आहे, माझ्या पाठीशी ते उभे राहिलेलेच आहेत, मला मोटिवेट केलेलंच आहे. पण हा जो दुसरा प्रसंग आहे तो परत पुन्हा एकदा पहिल्या प्रसंगासारखाच थोडासा सिरियस असल्यामुळे माझ्या तो स्मरणात राहिला. आत्ता आत्ताचीच गोष्ट आहे. मी जे नैराश्यातून येणारा जो पहिला ब्लॉग केला तर त्याच्याशी संबंधितच हा व्हिडिओ आहे. तर मला वाटतं साधारण महिना झाला, महिना होईल म्हणजे आत्ता. तर गेल्या महिन्याच्या साधारण 18-19 तारखेला माझे मिस्टर जॉबला गेलेले. पहिलं 3 वर्षापूर्वी जे भांडण झालं, ज्याच्यात सुभाष 2 तास फुगून होता, माझ्याशी बोलत नव्हता, तसं त्याने 3 वर्षात मला काहीही त्रास दिला नाही. जो तो देतच नव्हता मुळातच. त्याला राग शक्यतो येत नाही आणि राग येतो तेव्हा भयानक लेवलचा येतो. 2-2 3-3 4-4 वर्ष त्याला रागच येत नाही, पण आला की ते शांत करणं काय सोपं नसतं. तसंच त्याच्या त्या स्वभावाप्रमाणे 3 वर्ष त्याचा मला काही त्रास झाला नाही, त्याला काही राग आला नाही आणि आमचं सगळं व्यवस्थित चालू होतं. आर्थिक प्रॉब्लेम्स होते, फिजिकल प्रॉब्लेम्स होते, ते येत होते जात होते, पण आमचं बॉन्डिंग खूप चांगलं होतं, जे की अजूनही आहे. तर साधारण महिन्याभरापूर्वी त्याला 4-5 दिवस लूज मोशन्स होत होते.
तर लूज मोशनमुळे त्याला जेवण धडसं जात नव्हतं. तो 2-3 त्याची नाईट चालू होती आणि 2-3 वेळा तो टिफिन परत घेऊन यायचा. मी टिफिन बनवायचे आणि तो टिफिन परत घेऊन यायचा. तर लूज मोशनच्या 4 दिवसानंतर आम्हाला असं आता तुम्ही म्हणाल की गोळी का नाही खाल्ली किंवा डॉक्टरकडे का नाही गेलात, तर तो 6 महिन्यापूर्वी पण असा प्रॉब्लेम झाला तर गेला होता. तर डॉक्टरांनी असं सांगितलं होतं की तुम्ही आता वयाची 50शी गाठली आहे, तर तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम आता हळूहळू कमी होणारच आहे, तर तुम्हाला हलका फुलका आहार घ्यायचा आहे आणि ड्युटी हार्स पण तुम्ही सांभाळून करायचे आहेत. डबल टिबल ड्युट्या करणार, ड्युटीज करणार, तर तुम्हाला प्रॉब्लेम हा येणार की तुमचं अवेळी जेवण, अवेळी झोप, कशा पण ड्युटीज, तर तुम्हाला त्याचा त्रास होणार. पण आम्ही ह्याला काहीच करू शकत नव्हतो, कारण जॉब म्हटलं की हे वेळी अवेळी हे असं होतंच. तर ते तसं त्याचं चालू होतं, 24 hours duty, 48 hours duty, त्यात अवेळी जेवण, जेवण असलं तर असलं, नसलं तर नसलं, असं ते सगळं चालू असल्यामुळे परत त्याच्या त्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला प्रॉब्लेम आला आणि त्याला लूज मोशन्स होत होते. तर ज्या दिवशीचा हा प्रसंग आहे त्या दिवशी मी त्याला थोडासा भात दिला, 2 चपात्या दिल्या आणि कढी दिली, की कढी थोडीशी सात्विककडे जाणारी आहे तर त्याला खाऊन बरं वाटेल. तर त्याने तो कामावर गेला, टिफिन ओपन केला, तो जेवायला बसला, पण त्याला काही ते जेवण जाईना लूज मोशन्स होत असल्यामुळे. आणि त्याने तो 2 घास खाऊन टिफिन तसाच ठेवला. आणि 12 वाजता मला रात्री त्याचा फोन आला आणि अत्यंत कापरा आवाज त्याचा, अत्यंत कापरा आवाज, आणि कापरा कापरा आवाजातच मला बोलायला लागलं की मला घ्यायला ये, मला घ्यायला ये, रडत रडत तो बोलतोय. आणि मला काही समजेना की हा असा काय बोलतोय. आणि मी झोपेत होते, स्कूलमधून आलेले, घरातले कामावरून दमलेले, माझीही तब्येत अशी यथातथाच, तर मी झोपलेले असल्यामुळे, आणि त्याने माझ्या मुलीच्या फोनवर फोन केलेला. तर माझी मुलगी रात्रीचा अभ्यास करते, कारण 12thच्या एक्झामनंतर तिच्या काही CETच्या वगैरे एक्झाम होत्या, तर ती त्यात असायची बिझी, रात्री अभ्यास करायची. तर मला असं वाटलं की ह्याने जानूच्या फोनवर फोन केलाय म्हणजे हा जानूबरोबर मस्करी करण्यासाठी फोन केलाय, कारण रात्रभर त्यांचे फोन चालूच असायचे, कारण ही अभ्यास करायची, तो तिथे ड्युटीवर, तर ह्यांचे कॉन्टॅक्ट असायचे. तर ही नेमकी झोपलेली, जानू पण नेमकी झोपलेली, आणि याचा मला फोन आलेला जानूच्या फोनवर. तर माझा असा गैरसमज झाला की हा जानूबरोबर मस्करी करतोय. तर मी तिथून झोपेतच त्याला ओरडते, काय मस्करी करतोय, गप ना, गप ना, गप बस, मी बोलतीये, मी बोलतीये, जानू नाहीये. तरी त्याचा रडका आवाज काय थांबेना. आणि मग मला एकदम मी झोपेतून जागी झाले की झालंय काय असं मी ओरडले, काय झालं असं केलं मी. तर माझा ॲक्सिडेंट झालाय, मी पडलोय, गाडी घेऊन ये. तर रात्री 12 वाजता मी एकटा आउटसाईडला राहते, कुठून मी गाडी घेऊन जायची? तर तुम्ही बघितलं पाण्याच्या प्रॉब्लेमचा, तुम्ही तो माझा व्लॉग बघितला, त्यात तुम्ही बघितले माझे किती पाण्याचे हाल आहेत, म्हणजे आम्ही किती आउटसाईडला राहतोय.
तिथे अशी पण रिक्षा मिळत नाही, अशी पण लवकर बस येत नाही. आणि माझ्याकडे माझ्या मिस्टरांमध्ये आणि माझ्यामध्ये एकच टू व्हीलर आहे, तर मी कसं जायचं रात्रीच्या 12, 12:15ला सुभाषला घ्यायला, कुठून आणि कसं मॅनेज करायचं एकटी बाई मी. पण तेच म्हटलं ना, शेजारी पाजारी माझे खूप चांगले आहेत, सपोर्टिव्ह आहेत. तुम्ही तुमच्या शेजाऱ्यांना धरून राहा. आणि आम्ही चाळीत राहत असल्यामुळे मला हा एक चांगला बेनिफिट आहे की आमचे शेजारी उत्तम आहेत, कुठल्याही प्रसंगाला धावून येतात. त्याप्रमाणे मी एका शेजाऱ्यांकडे गेले, त्यांना म्हटलं प्रदीप भाऊ असं असं तुमच्या भावाला झालेलं आहे, ते पडलेत आणि त्यांना कुठेतरी लागलं आहे, तर आपण त्यांना घ्यायला जाऊया. त्यांनी ऐकत नाही तोपर्यंत गाडी काढली आणि गाडीवर बसलो आणि सुभाषच्या कामावर जायला लागलो. परत तेच स्वामींचं नाव माझ्या ओठाशी आलं. म्हटलं स्वामी, सुभाषने अशा पद्धतीचा आवाज काढलाय, मला काही कळत नाहीये, मी काय करू. ते स्वामींची कृपा अशी की सुभाषच्या त्या जे जोडीदार असतात ना कलिग्स, त्यांचा मला फोन आला की वहिनी तुम्ही घाबरू नका, त्यांना जास्त काही लागलेलं नाही आहे, ते घाबरलेत, बाथरूममध्ये ते चक्कर येऊन पडलेत, तर सेफ्टी शूजमुळे त्यांचा सेफ्टी शूज खूप जड असतो, तर त्यात पाय अडखळून सेफ्टी शूजचाच मार लागून पाय दुखावला गेलाय. आता फ्रॅक्चर आहे का नाही आम्हाला माहीत नाही आहे, पण पाय दुखावला गेलाय, तुम्ही घाबरू नका, बाकी त्या व्यतिरिक्त कुठेही लागलेलं नाही आहे, तुम्ही सांभाळून या. एवढं मला स्वामींची पहिली प्रचिती आली त्यांच्या जोडीदाराचा फोन येऊन, आणि मला जरा बरं वाटले की हां ओके, बहुतेक काही झालेलं नाही आहे. आणि मला तिथे जरा थोडंसं रिलॅक्स झालं. नाही तर मी कशी गाडीवर बसले, मी काय केलं म्हणजे काही मला आठवत नाही. मी रात्रीच गरमीचे दिवस होते म्हणून मी हाफ पॅन्ट घालून शॉर्ट्स घालून जे झोपतात कॉटन शॉर्ट्स ते घालून झोपलेले, ती भरकन काढली काय, फुल पॅन्ट घातली काय, ती फुल पॅन्ट पण मी चुकून जानूची घातली काय, माझं कसे पैसे सोबत घेतले, काय घेऊ, काही मला काही कळलं नाही. पण त्या माझ्या शेजाऱ्यांची कृपा, त्यांनी मला गाडीवर घेतलं, आम्ही तिथे गेलो. जाताना मी स्वामींना असं म्हटलं की स्वामी माझ्यासोबत चला, माझ्या पाठी, तुम्ही काय म्हणता भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, पण मला आज तुम्ही पाठीशी नकोय, माझ्यासोबत हवे आहात स्वामी, माझ्यासोबत चला. इतकंच बोलले आणि सुभाषच्या मी कामावर गेले. सुभाष एका खुर्चीवर बसलेला होता, दुसऱ्या खुर्चीवर तो पाय सोडून असा बसलेला होता जिथे त्याच्या पायाला मार लागलेला होता. तिथे गेले मी, सुभाषला एक मिठी मारली, बघितलं तर तिथे कुठेही काही त्याला लागलेलं नव्हतं, पण पाय मात्र त्याचा टम्म सुजलेला होता. मी म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, फक्त पायाला लागलेलं आहे, कुठेही रक्तबंबाळ झालेलं नाही आहे, काही झालेलं नाही आहे. सुभाषला मी चार चारदा विचारलं, डोक्यावर पडलास का, डोक्यावर लागलं का? तो म्हटला नाही, फक्त लूज मोशन होऊन होऊन मी खूप मला विकनेस आला आणि मी त्यात जेवलो नाही, कुठलीही गोळी लूज मोशन थांबण्याची खाल्ली नाही, माझी ती चूकच झाली. आणि मला इथे आसपास पण आमच्या जॉबच्या आसपास पण मेडिकल नाही आहे, तर ते माझा हलगर्जीपणा झाला. मी वॉशरूमला गेलो, तिथे मी चक्कर येऊन पडलो, पण सेफ्टी शूजमुळे माझा पायात पाय अडखळला, कारण सेफ्टी शूज ऑलरेडी जाड असतो, असा घट्ट असतो आणि त्याच्यात हेवीनेस असतो, काहीतरी वाटी असते असं मी ऐकलं. तर मी तो पडलोय, पाय माझा सुजलाय. तसंच त्याला गाडीवर घेतलं. आमच्या शेजारच्या त्या दादांनी आणि त्यांच्या जोडीदाराने त्याला असं असं बावळ्यात असं धरलं आणि आमच्या टू व्हीलरवर बसवलं. प्रदीप घरी निघून आले. त्यांना म्हटलं धन्यवाद, तुम्ही इथपर्यंत मला खूप मदत केली, तुम्ही आता घरी जाऊ शकता, रात्रीचं 1 वाजलाय, तुम्हालाही उद्या कामावर जायचं आहे, तुम्ही जाऊ शकता. आणि मी सुभाषला टू व्हीलरवर बसवलं, त्याला माझ्या पोटाशी बांधलं, म्हणजे पोटाजवळ असे असे हात बांधून असे असे असं लॉक करून पोटाजवळ ठेवायला लावलं. आणि तशा अवस्थेत मी रात्री 1 वाजता घेऊन सुभाषला ससूनला गेले एकटी, माझ्यासोबत कुणीही नाही. जेव्हा तुम्ही लव्ह मॅरेज करता तेव्हा तुम्हाला कोणाचाही सपोर्ट नसतो, तुम्हाला असंच भरभक्कमपणे तुमच्या नवऱ्याच्या पाठीशी उभं राहावं लागतं आणि नवऱ्याने आपल्या बायकोच्या पाठीशी उभं राहावं लागतं. अरेंज मॅरेजमध्ये मला असं वाटतं की थोडाफार तरी आईवडिलांचा हस्तक्षेप करता येतो, पण लव्ह मॅरेजमध्ये करता येत नाही. तुमचं तुम्हाला ते निभवावं लागतं आणि ते निभवण्याची कॅपॅसिटी असेल तरच लग्न करा, असं माझं मत आहे. ते आता मी 20 वर्षापूर्वी केलं, मला सांगायला कोणी नव्हतं, तो भाग वेगळा. विषयापासून भरकटते तर आपण परत विषयाकडे येऊया. जेव्हा आम्ही ससूनला गेलो तिथे अर्थातच पुन्हा आता ते हिट अँड ड्राईव्ह का काय म्हणतात त्या केसेसमध्येच अडकल्यामुळे काय अडकलं आहे का काय माहिती नाही, drink and drive, hit and drive नाही, सॉरी, ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेसमध्येच तर ससूनमध्ये ही मरणाची गर्दी रात्रीची, ॲक्सिडेंटवालीच. त्यात कसा बसा आमचा नंबर लागला. आम्ही एक्सरे काढला, त्यांनी सांगितलं कुठलंही फ्रॅक्चर नाही आहे, फक्त पाय मुरगळल्यामुळे तो सुजला आहे आणि मुळातच सुभाष पॅरालाइज असल्यामुळे त्याच्या शरीरामध्ये अशीही कॅल्शियमची कमतरता आहे, म्हणून तो इतर सामान्य व्यक्तींपेक्षा जास्त सुजला आहे. तर तुम्ही गोळ्या घ्या, तेल दिलं होतं त्याने मालिश करा आणि मालिश केल्यानंतर पट्टीने बांधा, इतकंच सांगितलं. अदरवाईज फ्रॅक्चर नाही, तुम्ही घरी जाऊ शकता. फक्त पॅरालाइज पर्सन असल्यामुळे त्याला रिकवर व्हायला थोडासा वेळ लागेल. आम्ही म्हटलं हरकत नाही, रिकव्हरी व्हायला वेळ लागला तरी चालेल, पण मोठ्या संकटातून आम्हाला स्वामींनी बाहेर काढलं, हीच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. संकटं यायची ती येणार, सुभाषवर जे संकट यायचं होतं ते आलं, पण स्वामींनी ते संकट त्याच्या पायावर घालून आम्हाला त्यातून बाहेर काढलं. कदाचित तो डोक्यावर पडला असता तर अजून कुठे लागलं असतं, तो डोळ्याला, डोक्याला, अजून कुठे लागलं असतं तर हे केवढ्याला पडलं असतं. चक्कर आल्यानंतर माणूस काय पायावरच पडेल असं सांगता येत नाही ना. तर हीच माझ्यासाठी स्वामींची प्रचिती, हाच माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आणि मी त्यांची शतशः ऋणी आहे की त्यांनी ह्याही प्रसंगातून मला बाहेर काढलं.
ह्या गोष्टीला तर जवळपास महिना होईल. अजूनही सुभाषची रिकव्हरी तितकीशी म्हणजे झाली आहे. आता तो जाईल पण एक आठवड्याभरात कामावर, पण त्याला वेळ लागला, तो निगेटिव्हिटीमध्ये पण गेला. त्याला अत्यंत निगेटिव्ह वाटल्यामुळे घरात काहीच पॉझिटिव्ह वाटत नव्हतं आणि त्याच्या त्या पॉझिटिव्ह वाटण्यामुळेच मी नैराश्यामध्ये गेले होते. त्याच्या त्या पॉझिटिव्हिटीमुळेच मी नैराश्यामध्ये गेले होते, कारण मी सुभाषला अशा सिच्युएशनमध्ये नाही बघू शकत. पण स्वामींची कृपा खूप मोठी आहे. हेही दिवस त्यांनी माझ्या बाजूला काढतील. पुन्हा एकदा आमची जशी 3 वर्ष गाडी त्यांनी मार्गाला लावली तसे ते मार्गाला लावतील. आणि 3 वर्ष जसे स्वामी माझ्या आयुष्यात आले खूप आनंदात गेलेत. कदाचित माझ्याकडनं काहीतरी स्वामींचं करायचं राहून गेलं असेल. स्वामी पाठीशी आहेत, स्वामी पाठीशी आहेत. मी तर म्हणेन पाठीशी नाही आहेत, तर ते सोबत आहेत. तर आत्ता स्वामींना कोणी ओळखत नाही, स्वामींना कोणी मानत नाही, स्वामींना कोणी भजत नाही किंवा स्वामींचं नाव कोणाच्या कानावर पडलं नाही असं झालेलं नाही आहे. पण त्या व्यतिरिक्तही जर मी असं तुम्हाला सांगू इच्छिते की स्वामींबद्दल तुम्हाला काही माहीत नसेल किंवा स्वामींची प्रचिती येत नसेल तरीसुद्धा तुम्ही स्वामींना भजा, ते तुमच्या पाठीशी सदैव उभे राहतील. तुम्हाला प्रत्येक प्रसंगातून बाहेर येण्याचा ते धैर्य देतील आणि ते तुमच्या पाठीशी आहेत अशी अनुभूती तुम्हाला निश्चितच देतील. खूप व्हिडिओ मोठा होतोय, तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.